ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. या वर्षीच्या खरीप हंगामात संततधार पाऊस, ढगफुटी सदृश स्थिती आणि रोगराईमुळे हिंगणघाट तसेच समुद्रपूर सिंदी रेल्वे विधानसभा क्षेत्रातील शेतकरी मोठ्या संकटात सापडले आहेत. मुसळधार पावसामुळे या परिसरातील नद्यांना पूर आला, शेतजमिनी खरडून गेल्या, तर काही भागात दोन दोन दिवस पाणी साचल्याने उभी पिके अक्षरशः नष्ट झाली आहेत. याशिवाय सोयाबीनवर मोठ्या प्रमाणात येलो मोजेक व इतर रोगांचा प्रादुर्भाव झाल्याने पानं पिवळी पडली, शेंगा सुकल्या आणि त्यात दाणेच न राहिल्याने उत्पादनाचा पूर्णतः घात झाला आहे. गंभीर परिस्थिती इतकी आहे की एकरी एक किलो सोयाबीन मिळणेही कठीण झाले आहे. काही भागात शेतकरी निराश होऊन शेतात जनावरे सोडण्यास भाग पडले आहेत. दुसरीकडे कापसाचे पीक सततच्या पावसामुळे पाणथळीत सडण्याच्या मार्गावर आहे. सर्वाधिक नुकसान हिंगणघाट तालुक्यातील बोपापूर, पिपरी, फुकटा, वेणी, जांगोना, हिवरा, पोहणा, आजनसरा, शेकापूर, चिंचोली, पिंपळगाव, काजळसरा, नरसाळा, उमरी, सावली, बुरकोनी, लाडकी आदी गावांसह समुद्रपूर तालुक्यातील खंडाळा, नारायणपूर, हळदगाव, खांडळी, मांडगाव, तळोदी, राळेगाव, वानरचुवा, रासा, गिरगाव, साखरा, चिखली, कवठा, निभा, आरंभा, नंदोरी, लोणार, वासी, सावंगी, पिपरी, धानोरा आदी गावांत शेकडो हेक्टरातील सोयाबीन व कापूस पिकांचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांचे मुख्य उत्पन्नाचे स्रोत असलेले सोयाबीन, कापूस, तूर अक्षरशः नष्ट झाल्याने त्यांचे अर्थकारण पूर्णपणे डळमळीत झाले आहे. ऐन दिवाळीच्या तोंडावर कुटुंबाच्या रोजीरोटीचा प्रश्न उभा राहिला आहे. शेतकऱ्यांचे कर्जफेडीचे ओझे अधिक वाढले असून ग्रामीण अर्थव्यवस्था ठप्प होण्याची भीती निर्माण झाली आहे. या गंभीर परिस्थितीची दखल घेत माजी आमदार प्राध्यापक राजू तिमांडे यांनी केंद्र व राज्य शासनाला तातडीने निवेदन पाठवले आहे. शेतकऱ्यांचे झालेले प्रचंड नुकसान लक्षात घेऊन कृषी विभागामार्फत त्वरित पंचनामे करण्यात यावेत. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना किमान एकरी पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत जाहीर करण्यात यावी. बाधित भागात तातडीने कृषी मंत्रालय, भारत सरकार आणि महाराष्ट्र शासनाचे कृषी विभागाचे पथके नेमून सर्वेक्षण पूर्ण करून तात्काळ मदत वितरित करण्यात यावी, अशी निवेदनातून मागणी करण्यात आली आहे. राहुल दुरतकर, ULAT TAPASANI news, Hinganghat.